नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मोहरम हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक, किरण काळे. बारा इमाम कोटला शहर जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेस आघाडीच्या वतीने चादर अर्पण. यावेळी मोहसिन जहागीरदार, सय्यद रियाज ख्वाजा, इलियास जहागीरदार परिवाराचे सदस्य उपस्थित होते. नगर मोहरम निमित्त बारा इमाम कोटला या ठिकाणी शहर जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने शहर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष किरण काळे यांच्या हस्ते चादर चढवत अभिवादन करण्यात आले. मोहरम हे हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक असून जातीय सलोख्याची भावना त्यानिमित्तानं सर्व धर्मियांमध्ये असते, असे प्रतिपादन यावेळी बोलताना काळे यांनी केले. यावेळी अल्पसंख्याक काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष अनिस चुडीवाला, उपाध्यक्ष रियाज सय्यद तसेच सय्यद इलियास जहागीरदार, पिरजादे आवे जहागीरदार, नासिर खान, कदीर खान, तन्वीरभाई, मोहसिन जहागीरदार, परवेज जहागीरदार, उबे जहागीरदार, हुफेज जहागीरदार, शाहिद जहागीरदार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना किरण काळे म्हणाले की भारताचे संविधान हे धर्मनिरपेक्ष संविधान आहे. देशाला हिंदू मुस्लिम एकतेची अनेक वर्षाची परंपरा आहे. धर्माधर्मातील भाईचारा हा सामाजिक सलोख्यासाठी महत्त्वाचा आहे. मोहरमच्या निमित्तानं नगर शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन गेल्या अनेक वर्षांपासून घडत आले आहे. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त या निमित्ताने शहरामध्ये ठेवला आहे. सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी काळे यांनी केले. मोहसिन जहागीरदार म्हणाले की नगरची मोहरम ही भारतभर ओळखली जाते. भाविकांची मोठी श्रद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. दरवर्षी काँग्रेस पक्षाच्या वतीने चादर अर्पण केली जाते. दरवर्षी मोहरमच्या निमित्ताने सर्वधर्मीय भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी येथे होत असते. नगर शहरासह राज्याच्या विविध भागातून भाविक या ठिकाणी मनोभावे भेट देत असतात. नगरसाठी ही अभिमानाची बाब आहे. सय्यद इलियास जहागीरदार व मोहसिन जहागीरदार यांनी सर्व काँग्रेस कार्यकर्ते व भाविकांचे आभार मानले.